या सर यांना मी विनंती करतो की त्यांनी उच्च तंत्र शिक्षण व संसदीय कार्यमंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांचं स्वागत करावं तुळशीचं रोप आणि स्मृतीचिन्ह देऊन महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ सुद्धा इथे उपस्थित आहेत अपर पोलीस आयुक्त शैद श्री दादा पवार केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री माननीय श्री मुरलीधर मोहळ साहेब उच्च तंत्र शिक्षण व संसदीय कार्यमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय माधुरीताई मिसाळ यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो त्यांच्या बरोबरीनं माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर माननीय सह आयुक्त रंजन शर्मा सर अपर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील सर अपर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया सर अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे सर आणि श्री पुनीत बालन आपण सगळ्यांनी मंचावर यावं अशी आपल्याला नम्र विनंती या सगळ्या मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पुणे पोलीस प्रस्तुत तरंग पुनित बालन ग्रुप यांच्या सहयोगानं सादर होणारा हा कार्यक्रम या मान्यवरांच्या उपस्थितीनं या मान्यवरांचा इथे सत्कार होणारे आपल्या सगळ्यांचं प्रेम आपण त्यांना देणारच आहोत सगळ्यात आधी मी उपस्थित मान्यवरांचं स्वागत माननीय पोलीस आयुक्त आणि इतर मान्यवरांच्या हस्ते व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो सगळ्यात आधी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार आणि स्वागत माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सरांनी करावा अशी त्यांना नम्र विनंती स्मृतीचिन्ह तुळशीचं रोप असं या पुरस्काराचं या सत्काराचं स्वरूप आहे जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण सगळेच त्यांचं स्वागत करूया यानंतर सह आयुक्त रंजन शर्मा सरांना मी विनंती करतो की त्यांनी उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचं या ठिकाणी स्वागत करावं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात सगळेच त्यांचं स्वागत करूया श्री प्रवीण पाटील अडिशनल सीपी वेस्ट यांना मी विनंती करतो की त्यांनी केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री आणि आपल्या पुण्याचे लाडके माननीय श्री मुरलीधर मोहोळ यांचा तुळशीचं रोप आणि स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी स्वागत करावं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अजय अतुल यांच्या गाण्यांना आपला उत्साह मी पाहिलेलाच आहे या मान्यवरांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यानंतर ऍडिशनल सीपी ऍडमिन श्री अरविंद चावरिया सर यांना मी विनंती करतो की त्यांनी उच्च तंत्र शिक्षण व संसदीय कार्यमंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांचं स्वागत करावं तुळशीचं रोप आणि स्मृतिचिन्ह देऊन महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ सुद्धा इथे उपस्थित आहेत अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे सरांना विनंती आहे की माधुरीताईंना आपण तुळशीचं रूप आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं पुणे पोलीस प्रस्तुत तरंग पुनित बालन ग्रुप यांच्या सहयोगानं मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण जागेवर स्थानापन्न व्हावं आणि माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सरांना विनंती की आपण कृपया प्रस्तावित करावं पुणे शहर पुलिस दलातील अधिकारी अमलदार व त्यांच्या कुटुंबियांसाठी आयोजित करण्यात आलेले तरंग 2025 या कार्यक्रमास मंचावर उपस्थित माननीय श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मान्य नामदार श्री मुरलीधर मोहोळ श्री चंद्रकांत पाटिल श्रीमती माधुरी मिसाळ उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी अतिथीगण पत्रकार बंधु व आमचे सहकारी पुलिस अधिकारी अमलदार व कुटुंबियांचे सदस्य. अमलदारुटु पुणे शहर पुलिस विविध विषय लोकसभा व विधानसभा निव किंवा इतर कायदा सुव्यवस्था प्रश्न कि गुनगारी लाला घर इत्यादि प्रकरण अत्यंत व यशस्वीपणे आपण हाताळलेले आहे पुणे शहर पुलिस